नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकाताई यांचा जो काही संप चालू आहे त्याबद्दलची ही बातमी आहे. कोल्हापूर. आमदार खासदारांना पेन्शन मिळते, मग आम्हाला का नाही? सरकार आमच्याशी लबाडी करते. आम्हाला मानधन नको, वेतन द्या, अशा मागण्या करून आज अंगणवाडी सेविकांनी जेलभरो आंदोलन केले. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढल्याने त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. आंदोलनाचे नेतृत्व सतीशचंद्र कांबळे यांनी केले. अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांसाठी गेल्या 22 दिवसापासून आंदोलन पुकारले आहे. नागपूर येथील अधिवेशनावरही मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर अंगणवाडी सेविकांच्या प्रश्नावर सरकारने तोडगा काढला नाही. आज अंगणवाडी सेविका महावीर गार्डन येथे एकत्र आल्या. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. वेतन आमच्या हक्काचे, 10 रुपयाची अंबाडी, सरकार करते लबाडी, अशा घोषणा देऊन सेविकांनी आपला रोष व्यक्त केला. यावेळी सतीशचंद्र कांबळे म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्याची पिळवणूक करत आहे. त्यांना किमान वेतन कायद्यानुसार पगार न देता त्यांच्याकडून राबवणूक करून घेत आहे. खरे तर किमान वेतन कायद्याचे पालन न केल्यामुळे या सरकारवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आपल्या न्याय मागण्यांसाठी सातत्याने आंदोलने, मोर्चे, संप केले तरी देखील आमच्या मागण्या गेंड्याच्या कातडीचे हे सरकार मान्य करत नाही. तुटपुंज्या मानधनावर सरकार अंगणवाडी कर्मचाऱ्याकडून काम करून घेत आहे. मानधन या गोंडस नावाखाली फसवणूक करत आहे. यावेळी शुभांगी पाटील, दिलदार मुजावर, शोभा महाडिक, अर्चना कांबळे, वर्षा लवटे, भारती बोलाईकर, आकाताई पाटील, रेखा पाटील, विद्या प्रभावळे, वैशाली चव्हाण, जयश्री बंगडे, भारती चव्हाण, पूजा पडळकर, उषा मगदूम, बनाबाई वाडकर यांच्यासह अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मानधन नको, वेतन द्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधन नव्हे तर वेतन देण्यात यावे. सरकारी वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. सर्वोच्च न्यायालयाने 2 वर्षापूर्वी दिलेल्या अंतिम निकालानुसार सरकारी वेतन श्रेणी, महिला निर्वाह निधी, महागाई भत्ता, ग्रॅज्युएटी, पेन्शन आणि सामाजिक सुरक्षा इत्यादी सर्व लाभ देण्यात यावेत. प्रत्येक 6 महिन्यांनी कर्मचाऱ्यांना महागाई निर्देशांकानुसार वेतनवाढ देण्यात यावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या निम्मी पेन्शन देण्यात यावी, तसा कायदा करावा. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी ताई सेविकाताई मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविकाताई यांचे जे आंदोलन चालू आहे त्याबद्दलचा हा एक रिपोर्ट होता. असेच व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.